नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण संध्याकाळी घरामध्ये दिवा लावला का जातो, यामागे यामागे शास्त्रामध्ये काय सांगितलेले आहे, तसेच दिवा लावण्याचे फायदे काय आहेत, तसेच त्याचे नियम काय आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. दिवा लावण्याचे धार्मिक कारणे आणि व्यावहारिक कारणे याबद्दलही जाणून घेणार आहोत. शास्त्रामध्ये सकाळ आणि संध्याकाळच्या प्रार्थनेदरम्यान दिवा लावण्याबद्दल सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रात संध्याकाळी घरात काही ठिकाणी दिवा लावणे देखील खूप फलदायी मानले जाते. जर तुम्ही घरात पाच ठिकाणी नियमितपणे दिवा लावला तर घरातील नकारात्मकता दूर होते आणि कुटुंबातील सदस्य जीवनात प्रगती करू शकतात. संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. हिंदू घरांमध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा आणि आरती केली जाते. हिंदू धर्मात उपासनेचे काही नियम दिलेले आहेत. हिंदू धर्मामध्ये पूजा पाठ करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. हिंदू धर्मात पूजेदरम्यान देवतांसमोर दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर घरातील काही ठिकाणी नियमितपणे दिवा लावणे देखील फलदायी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार घरी संध्याकाळी दिवा लावल्याने सभोवतालचे वातावरण शुद्ध होते आणि त्यामुळे घरातील सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. अशा परिस्थितीत जर तुम्ही दररोज संध्याकाळी घरातील काही खास ठिकाणी दिवा लावला तर घरातील अनेक समस्या दूर होऊ शकतात आणि घरात नेहमी सकारात्मकता राहते. आता आपण जाणून घेऊया संध्याकाळी कोणत्या ठिकाणी दिवा लावणे फलदायी ठरते याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. असे मानले जाते की संध्याकाळच्या प्रार्थनेनंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावावा. परंतु दिवा लावताना लक्षात ठेवा की तो मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला लावावा. तसेच दारावर पूर्वेकडे तोंड करून दिवा लावावा. अशा प्रकारे दररोज संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने नकारात्मकता दूर राहते आणि घरात सकारात्मकता ऊर्जा वाहते. असे म्हटले जाते की कधीही समसंख्येचे दिवे लावू नयेत. त्याऐवजी पाच किंवा सात सारखे विषम संख्येचे दिवे लावणे अधिक शुभ असते. ज्योतिषशास्त्रानुसार संध्याकाळी पायऱ्यांखाली असलेल्या ठिकाणी दिवा लावावा. आपल्या घरात संध्याकाळपर्यंत पायऱ्यांखाली अंधार पडतो, ज्यामुळे नकारात्मकता वाढते. अशा परिस्थितीत जर तुम्ही दररोज त्या ठिकाणी दिवा लावला तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि व्यक्तीच्या घरातून गरिबी दूर होऊ शकते. असे मानले जाते की पायऱ्यांखाली दिव्या दिवा लावल्याने घरात नेहमी शांती राहते आणि कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम वाढते.
शास्त्रामध्ये संध्याकाळच्या पूजेदरम्यान घरातील मंदिरात दिवा लावणे खूप महत्त्वाचे आहे. असे केल्याने व्यक्तीच्या घरात नेहमी सुख समृद्धी राहते, तसेच आजूबाजूचे वातावरण शुद्ध होते. असे मानले जाते की संध्याकाळी मंदिरात माता लक्ष्मीसमोर दिवा लावल्याने घरात धनाची देवी येते आणि तिचा विशेष आशीर्वाद कुटुंबातील सदस्यांवर राहतो. जर तुम्ही नियमितपणे पूजागृहात दिवा लावला तर कामातील अडथळे देखील दूर होऊ शकतात. असे मानले जाते की धनाची देवी लक्ष्मी तुळशीच्या रोपात वास करते. अशा परिस्थितीत संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. यासाठी तुळशीजवळ उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून दिवा ठेवावा. असे केल्याने व्यक्तीला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि महत्त्वाच्या कामात येणाऱ्या अडथळ्यांपासूनही मुक्तता मिळते. असे मानले जाते की तुळशीजवळ चारमुखी दिवा लावल्याने कुटुंबातील सदस्यांना प्रत्येक क्षेत्रात प्रगती मिळते आणि जीवनात नेहमी सुख समृद्धी राहते. यासोबतच घरगुती त्रासांपासूनही आराम मिळतो. संध्याकाळी घराच्या ईशान्य दिशेला दिवा लावावा असे मानले जाते. ही दिशा कुबेर देवाची मानली जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही संध्याकाळी नियमितपणे ईशान्य दिशेला दिवा लावला तर घरातील आर्थिक संकट दूर होण्यास मदत होऊ शकते. तसेच संपत्ती वाढते आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. याशिवाय तुम्ही संध्याकाळी घराच्या छतावरही दिवा लावू शकता. मान्यतेनुसार नियमित पूजा केल्याने घरात सुख शांती राहते, तसेच कुटुंबात आशीर्वादही येतात. देवतांची पूजा करताना दिवा लावणे आवश्यक मानले जाते. याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. हिंदू घरांमध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा आणि आरती केली जाते. हिंदू धर्मात उपासनेचे काही नियम दिलेले आहेत. पूजेदरम्यान दिवा लावणेही आवश्यक मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजासमोर आणि तुळशीला रोज दिवा लावायचा कायदा आहे. यामुळे व्यक्तीला विशेष लाभ होतो. सहसा हिंदू घरांमध्ये संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा देवघरात दिवा लावला जातो. आता आपण पाहूया दिवा लावण्याचे महत्त्व. देवी देवतांच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमात दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, पण घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटे संपतात. यासोबतच वास्तुशास्त्रात असे मानले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोषही दूर होतात.
आता आपण जाणून घेऊया दिवा लावण्याची धार्मिक कारणे काय आहेत. एक, सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचे आगमन. संध्याकाळ हा लक्ष्मीचा काळ मानला जातो. मुख्य घरात दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. दोन, वाईट शक्तींचा नायनाट. घराच्या प्रवेशद्वाराजवळ दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते आणि राहूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. तीन, देवतेचे प्रतीक. दिवा हे देवत्वाचे प्रतीक आहे आणि ज्योत असलेल्या दिव्याची देव म्हणून पूजा केली जाते. चार, भक्ती आणि प्रार्थना. सकाळ आणि संध्याकाळ प्रार्थनेमध्ये दिवा लावणे हे शुभ मानले जाते. आता आपण जाणून घेऊया दिवा लावण्याची व्यावहारिक कारणे काय आहेत. एक, अंधारात प्रकाश. पूर्वीच्या काळात वीज नसल्याने शेतकरी आणि इतर लोकांना संध्याकाळच्या अंधारात काम करण्यासाठी आणि प्रकाश मिळवण्यासाठी दिवा लावावा लागत असे. दोन, पूजा आणि कामासाठी सोय. स्त्रिया संध्याकाळच्या वेळी घरात पूजा आणि इतर कामे करत असत, त्यामुळे दिव्यामुळे त्यांना स्पष्ट दिसण्यास मदत होत असे. एकूणच काय तर संध्याकाळी दिवा लावणे ही एक शुभ परंपरा आहे, जी घरात सकारात्मकता, समृद्धी आणते आणि घराला उजळवते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.